चार बायका नळावरती पाणी भरायला गेलेल्या असतात. त्यातली एक बाई म्हणते, माझा मुलगा बाहेरच्या देशात जाऊन इंजिनिअरिंग शिकून आलेला आहे. दुसरी म्हणते, माझा मुलगा डॉक्टर आहे. तिसरी म्हणते, माझा मुलगा प्रोफेसर आहे. आणि चौथी शांतच बसते. तर त्यातली एक बाई तिला विचारते, अगं तुझा मुलगा काय करतो? तर ती म्हणते, माझा मुलगा काही जास्त शिकलेला नाहीये, पण तो शेतात काम करतो. तर तिकडनं इंजिनियर जो असतो तो येत असतो. तर तो त्याच्या आईकडे बघतो आणि हसतो, निघून जातो. नंतर डॉक्टर येतो, तो त्याच्या आईकडे बघतो, हसतो आणि निघून जातो. नंतर प्रोफेसर येतो, तो त्याच्या आईकडे बघतो, हात जोडतो आणि निघून जातो. मग चौथा येतो, जो शेतकरी असतो. तो येतो आणि त्याच्या आईकडे आल्यानंतर तो आईला ओरडायला सुरुवात करतो. तो म्हणतो, अगं एवढ्या लांब तू पाणी भरायला आली आहे, डोक्यावरती तू एवढ्या लांब पाणी घेऊन जाणार, जर चक्कर बिक्कर येऊन जर तू पडली तर काय करायचं, तुझ्याकडे कोण बघणार? तो तिच्या हातातला हंडा घेतो आणि स्वतःच्या डोक्यावरती घेतो आणि तो निघून जातं. तर या सगळ्या गोष्टी बघून त्या चार बायकांना काय कळायचं ते कळून जातं. यातून सांगण्याचा तात्पर्य फक्त एवढंच आहे की आपल्या मुलांना फक्त शिक्षणच नाही, तर समाजात आपल्या घरच्यांसोबत, आपल्या आजूबाजूच्या लोकांसोबत कसं वागायचं हेही आपण त्यांना ज्ञान दिलं पाहिजे.